देतो. हा, चलो ठीक आहे, सुरू करेंगे. चला तर सिलेबस नंबर दोन आपण कशाला सुरू करत आहोत? ॲटिट्यूडला, बरोबर. आता बघा आपण Ethics म्हणजे जो क्वेश्चन त्याला काय म्हणतात की फॉर्मॅट होता, तर या Ethics आपण जवळपास मागच्या लेक्चरमध्ये आपली स्ट्रॅटेजी काय ठरवलेली आहे किंवा ओन स्ट्रॅटेजी काय ठरवलेली आहे की जर तुम्हाला मार्क हे एकशे पंधरा क्रॉस करायचे आहे, जे आयडियल मार्क मानण्यात येतात, आणि पेपर जर सोपी आला तर हे मार्क एकशे चाळीस पर्यंत पण जातात. सोपीचा अर्थ काय होतो ऐका दोन मिनिटं, आपण सविस्तर चर्चा केलेली आहे इंट्रोडक्टरी लेक्चरमध्ये. Ethics चे क्वेश्चन आपण तीन भागामध्ये आपण डिवाइड करण्याचा प्रयत्न आपण केलेला होता, बरोबर ना. त्यामध्ये क्वेश्चन नंबर एक ते तीन, त्यानंतर क्वेश्चन नंबर चार ते किती सहा, आणि त्यानंतर क्वेश्चन नंबर सात पासून तर कितीपर्यंत बारा पर्यंत. ओके, जीएसचे क्वेश्चन हे सॉरी Ethics चे क्वेश्चनचा फॉर्मॅट हा जीएस पेक्षा वेगळा आहे की सारखा आहे? काय आहे? पूर्णपणे वेगळा आहे. जीएस मध्ये वीस प्रश्न आहे आपल्याला, पण इथं तसं नाही आहे, इथं बारा प्रश्न आहे. मॉरल ऑफ the story शब्द तेवढेच लिहायचे आहे, फक्त प्रश्नांची संख्या काय इथं कमी आहे, बरोबर, नंबर कमी आहे, शब्द मर्यादा तेवढीच आहे. तर प्रश्न क्रमांक एक ते तीन ज्याला मी लक्षात ठेवायचं नाव काय दिलं होतं की तुम्हाला कॉन्सेप्ट विचारते, कॉन्सेप्ट शब्द वापरू की इथं शब्द शब्द वापरू, म्हणजे इथं काय तुमचं म्हणजे तुम्हाला शब्दासोबत, म्हणजे उदाहरणार्थ सरळ सरळ बोलतो, Ethics म्हणजे काय, व्हॅल्यू म्हणजे काय, नॉर्म्स म्हणजे काय, ट्रॅडिशन म्हणजे काय, कल्चर म्हणजे काय, सगळं लगेचपर्यंत हे विचारते, साधं साधं विचारते बरं का, पण साधं साधं म्हणजे उदाहरणार्थ तो म्हणते आता आपण अटिट्यूड शिकणार आहोत, तो मध्ये सांग अटिट्यूड आणि ओपिनियन मध्ये फरक काय, समजलं? अटिट्यूड आणि ओपिनियन मध्ये फरक काय सांग, मध्ये बिलीफ आणि ओपिनियन मध्ये फरक काय, समजून आलं मी काय म्हटलं? तो म्हणते की अटिट्यूड हा कसा निर्माण, तुम्ही डोकं लावू नका, थांबा, तुम्हाला काही येत नाही, विचार करायला लागाल, हा नाही तर हा थांबा थांबा मागे या, विषय कळला इथपर्यंत. जोपर्यंत त्याला काय म्हणतात की माहिती राहत नाही तोपर्यंत त्याचं प्रोसेसिंग सुरू करायचं नाही. हा पहिला नियम असतो प्रशासकीय अधिकाऱ्याचा, कळलं का? अदरवाईज माहिती नसताना जर विचार करायला सुरुवात झाली तर त्याला कवी म्हणतात, जो न पाय रवी तो पाय कवी असं असते, समजलं ना? त्यामुळे जरा मागे या. तर प्रश्न क्रमांक एक ते तीन हा लक्षात ठेवायचा कशावर असतो? कन्सेप्ट बेसवर. कन्सेप्ट म्हणजे इथं शब्दावली विचारते, आणि Ethics हा विषय एकाच गोष्टीवर चालतो. Ethics हा विषय वाचल्यामुळे काय तुम्ही आम्ही महात्मा गांधी होणार नाही, पण Ethics हा विषय वाचल्यामुळे इथिकल पर्सन बनण्याची जे इंटेन्सिटी आहे ती वाढेल, अनइथिकलची इंटेन्सिटी कमी होईल. विषय कळला? म्हणून इथं एवढ्या कन्सेप्ट तुम्हाला विचारेल की विचार नाही करू शकणार.
समजलं? नंबर दोन वर लक्षात ठेवायचं, प्रश्न कशावर विचारणार आहे? तुमचे विचारावर. थिंक अँड थिंकर, बरोबर नाही का? जे काही प्रमाणामध्ये हँडल होऊ शकते. का होऊ शकते? कारण प्रत्येकाचा वैकल्पिक विषय असतो. अरे कोणाचा सोशोलॉजी, कोणाचा काय, कोणाचा काय, बरोबर नाही का? स्पेशली सोशोलॉजी आणि पी एस I R हे दोन सब्जेक्ट ज्याचे असेल त्याला इथे एज मिळतो, कारण दोन पैकीच थिंकर हे इथे विचारतात. Is that clear? आणि तिसरा म्हणजे लक्षात ठेवायचं काय? केस स्टडीज, बरोबर? याच्यावर साठ मार्क, याच्यावर साठ मार्क, याच्यावर एकशे तीस मार्क, असं मार्काचं अभ्यासानुसार बायफर्केशन आहे. जर तुम्हाला एकशे पंधरा मार्क पुढे न्यायचे असेल तर साहजिक आहे इथं तुम्हाला ऐंशी क्रॉस करावं लाग करायचं आहे. कशामध्ये? केस स्टडी. आणि म्हणून आपण रेग्युलर बॅचमध्ये काय ठरवलं की आपण हंड्रेड प्लस काय घेऊ? केस स्टडी. आणि ते घ्यायचे असेल तर काही मी काही तुम्ही, ओके, मिले सूर मेरा तुम्हारा कार्यक्रम करत आपण पुढे जाऊ. आणि असं आलं मला वाटते सात की आठ ते दहा केस स्टडी आपण ऑलरेडी घेतलेले आहे आतापर्यंत, पुढे आता चालेल. याबद्दल आता जो आपण सिलेबस सुरू करत आहोत तो हा सुरू करत आहोत कशाबद्दलचा? कॉन्सेप्ट बद्दलचा. आणि जर तुम्ही सिलेबस बरोबर बघितला, फक्त कॉन्सेप्ट आहे. ॲटिट्यूड, ॲप्टिट्यूड, इमोशनल इंटेलिजन्स आहे ना का, ethics in governance, as citizen charter, फक्त कन्सेप्ट आहे. या जेवढ्या आपण पुढे नेणार काय कन्सेप्ट, तेवढे तुम्हाला याच्यामध्ये मार्क येणार. जसं जसं मी पॉलिटी पण शिकवतो म्हणजे जीएस टू, इकॉनॉमी पण शिकवतो जीएस थ्री. जेव्हा हा पॅटर्न पण नव्हता, जेव्हा मी म्हणजे कंबाईनच्या बॅचला जे जे बॅच शिकवतो त्या बॅचमध्ये पण प्रश्न येऊन जायचे युपीएससी मेन्सचे. पण ती मॉरल ऑफ the story काय, तिथं सांगता येते की हे येणार. इथं लक्षात ठेवायचं, इथं आपला अप्रोच असला पाहिजे किती टाकीमध्ये पाणी भरायचं, म्हणजे इन्फॉर्मेशन किती गोळा करायची, ती कॅपॅसिटी बिल्डअप झाली पाहिजे की आतमध्ये गेल्यानंतर त्यांना कोणाचाही कोणासोबत संबंध विचारला किंवा त्याचं फंक्शन विचारलं तर ते तुम्हाला जमलं पाहिजे. ओके, तर मला असं वाटतं हे आपण सविस्तर मागच्या चार लेक्चरमध्ये आपण बोललेलो आहे. कुठल्या लेक्चरमध्ये? इंट्रोडक्टरीमध्ये. ठीक आहे, तर एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो.